Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
काल जळगाव येथे भारतीय जनता पार्टी संघटन पर्व अभियान उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्याची विभागीय कार्यशाळा भाजपा प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे व कार्यकारी प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे, पणन मंत्री श्री जयकुमार रावल, खासदार श्रीमती स्मिता वाघ, प्रदेश महामंत्री श्री विजयजी चौधरी, आमदार श्री विजयकुमार गावित, आमदार श्री सुरेश भोळे, आमदार श्री मंगेश चव्हाण, आमदार श्री राजेश पाडवी, आमदार श्री अमोल जावळे, आमदार श्री अनुप अग्रवाल, आमदार श्री विक्रांत पाटील यांच्यासह तीन जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.